निफाड तालुक्यातील नांदुर्डी शिवारात अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळीची जबरी चोरी झाल्याची घटना घडली. फिर्यादी महिला घराच्या मागील बाजूस पाणी भरत असताना अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष वयाच्या अनोळखी इसमाने पाणी मागण्याचा बहाणा करून तिच्या गळ्यातील सोन्याची पोत, वाटी आणि डोरली असा मुद्देमाल जबरदस्तीनं हिसकावून मोटरसायकलवरून पळ काढला. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील यांनी आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या नेतृत्वाखाली विशेष प तपास पथकानं घटनास्थळ परिसर आणि निफाड शहरातील सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण केले. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी व गुप्त बातमीदारांच्या मदतीनं संशयिताची ओळख पटली. त्यानुसार रेकॉर्डवरील आरोपी सचिन सुदाम ठेपले, राहणार नांदुर्डी रोड, निफाड या शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीचा मु- सोन्याचा मुद्देमाल, यावेळी वापरलेले कपडे आणि दुचाकी जप्त करण्यात आली. विशेष म्हणजे निफाड पोलिसांनी हा गुन्हा फक्त पाच तासात उघडकीस आणण्यास यश मिळवलं. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याच्या पथकानं अचूक समन्वयानं पूर्ण केली आहे.